नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर परत तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आणखी एक प्रश्न बघणार आहोत जो लास्ट इयर पेपरमध्ये आला होता. काय करायचं आहे, या फक्त हे काहीतरी दिलंय, याला आपल्याला काय करायचं एका सरळ रूपामध्ये लिहायचंय. ठीक आहे, म्हणजे की याचं उत्तर काय येतं पूर्ण केलं तर वजाबाकी, बेरीज, गुणाकार, भागाकार सर्व केलं तर काय येतं. पहिले आपण काय करायचं, गुणाकार करूयात. इथे बघा, ठीक आहे, याचं करूयात. म्हणजे किती, शून्य पॉईंट पाच गुणिला शून्य पॉईंट एक किती होतं, पाच एक पाच, हे किती शून्य. ठीक आहे, एक असा झिरो देतो आपण, इथे किती शून्य, इथं शून्य. बिंदू किती झाले टोटल, म्हणजे किती जागा, ही एक जागा, ही दुसरी जागा, म्हणजे एक दोन, म्हणजे उत्तर किती शून्य पॉईंट शून्य पाच. हे इथं नाही येत, हे एक आणि हे दुसरं, ठीक आहे, हे नाही, म्हणजे शून्य पॉईंट शून्य पाच आलं. म्हणजेच आता आपलं जर नवीन जर बघायचं झालं, कसं झालं, दोन पॉईंट पाच भागीला शून्य पॉईंट शून्य पाच मायनस झिरो पॉईंट झिरो फाईव्ह, बरोबर असं झालं. आता जर तुम्ही म्हणाल की हे नाही सर, पहिले भागाकार करायचा आहे, त्याच्यानंतर मग काय करायचं आहे, बेरीज करायची आहे, म्हणजे जे आहे ते सबट्रॅक्शन करायचं आहे. ठीक आहे, बघा आता दोन पॉईंट पाच भागीला शून्य पॉईंट शून्य पाच, बिंदू सरकवूयात, एकने सरकवला हा एकने जातील. ठीक आहे, अजून एक सरकव म्हणतो, इथे एक सर एकने सरकवला आपण इकडे, म्हणजे इथं दोनशे पन्नास झालं आणि खाली किती पाच झालं, पाच एक पाच, पाच पाचची किती पंचवीस ना, आणि ह्या शून्य म्हणजे पन्नास, म्हणजे उत्तर किती पन्नास. आता अजूनही सोप्या भाषेत झालं, सोप्या भाषेत आता कसं झालं, मी हे मिटवतोय. ठीक आहे, ठीक, हे मिटवतोय मी, पन्नास मायनस झिरो पॉईंट, आता काय वजाबाकी करतोय आपण, ठीक आहे, वजाबाकी बेरीज जे आहे ते. आता पन्नास मधून जर शून्य पॉईंट शून्य पाच काढायचे असेल म्हणजे असं येणार शून्य पॉईंट शून्य पाच. ठीक आहे, याचं काही काम नाहीये एका जास्ती शून्याचं. ठीक आहे, बघा इथे हा कटला, इथं शून्य मधून पाच तर जात नाही, काय करायचं इथून घ्यायचं, इथे चार होणार, मग हा इथला चार तर इथे दहा होणार, इथला दहा कटून नऊ होणार, हा इकडे गेला याचे परत दहा होणार, या दहा कटून नऊ होणार, इथे दहा होणार, बरोबर. इथे किती आलं पाच, इथे किती नऊ मधून शून्य गेले नऊ, बिंदूच्या खाली बिंदू, नऊ मधून झिरो गेला किती नऊ, आणि इथे किती राहिलं चार, म्हणजे किती आलं एकोणपन्नास पॉईंट किती पंच्याण्णव. बघा उत्तर कुठे दिसतंय का, शून्य पॉईंट पंचेचाळीस नाही सर, एकोणपन्नास पॉईंट पंच किती किती होतं पंचावन्न. हे बघा उत्तर आलं बरोबर जसं तसं. हे नाही सर, हे पण नाही, उत्तर आपलं डायरेक्टली आलं. बघा किती सोपं होतं. मी याला ना हायलाइट करून देतो तुम्हाला, ठीक आहे, म्हणजे की तुम्हाला कळेल. असं बॉक्स हा चुकलंय, ठीक आहे, होतच आहे. बॉक्स करायचा आणि हे तुमचं, अरे काय होतं हे? हा, हे तुमचं उत्तर झालं, म्हणजे एकोणपन्नास पॉईंट पंच्याण्णव, बरोबर. तर समजले उत्तर? काहीच नाही केलंय आपण, फक्त काय केलं, वजाबाकी बेरीज काय काय पहिले केलं. त्याचा एक असतो की पहिले तुम्हाला बॉक्स सोडवायचा असतो, डब्बा, त्याच्यानंतर मग काय वजाबाकी बेरीज, मग गुणाकार भागाकार असं सोडवायचं असतं, बरोबर. तर अशाच आणखी व्हिडिओसाठी आणि पास्ट इयरच्या प्रश्नांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या जितक्या मित्रमैत्रिणींना मदत होणार त्यांना सगळ्यांना शेअर करा. So thank you.